चला बघू शकता, आईने अर्धा तुकडा होता त्याच्यातून पण तुकडा काढले, असा ओपन केला बघा.
थोडा थोडा तुकडा ओपन करू.
मागच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला दाखवलेला, असा ओपन करायचा, जो मधला देठ असतो ना तो काढला ना की मग ओपन करायला भेटतं आपल्याला.
सेम लसणासारखा आहे.
लसणार का यो आपला फणसाचा अर्धा तुकडा आहे ना, यो अर्ध्यामधून पाव तुकडा काढला. आता मस्त काढून घ्यायचं घर, मग लगेच आपण ताव मारू.
कलर भारी आहे ना,
कलर एकच नंबर आहे. घरं पण भरपूर निघतील ना त्यांच्या हट्ट्या पण. लगेच आपण खाऊ दोन्ही हट्ट्या पण आणि गरं पण. मौजाही मौजा, मज्जाही मज्जा.
डन.
इकडं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली कोळंबी फ्राय रेडी झालेली आहे मस्तपैकी, एकच नंबर. आता आपण गॅस बंद करू आणि वरून कोथिंबीर टाकू मस्त. चला आता आईने घेतले फणस कापायला. आपण काल फणस आणला होता ना, इकडे बघा आई आता पहिले सुरी पाजवते. <laughs> चांगला मोठा फणस आहे. बघू आता ते फणसवाल्याने सांगलेला कालच कापा सांगलेला, पण आपण आज कापतोय. बघू आता कसा निघतं, पिकलेला आहे का कच्चा आहे. पहिले सुरीला लावायचं तेल आणि नंतर हातानं सुद्धा लावायला लागतं. चला बघू शकता आईनी घेतलं आता कापायला फणस.
तुझ्या पकड येते बाजू.
चांगला निघेल तर बरा. सासू सुना दोघी बसल्या. पूजा काय वाटतं आई, काय वाटतं तुम्हाला, <laughs> निघेल का ओके?
वास येत
कारण का आपण वटपौर्णिमेला आणला तो थोडा असा व्हाईट व्हाईट होता, म्हणजे पिकला नव्हता तेवढा.
नाही, वास येते मस्त.
आणि मावशीने दिलता आपल्या तो तर एकच नंबर होता. यो बघू आता.
सुरी निघली, क्रॉस क्रॉस चालले.
हात सटकत.
तेल लावले ना.
फडका घ्यायचा ना.
खोल ना.
वास मला पण यायला लागला आता. पिकले वाटतं, पिकले. हा दिसले, जाम पिकले, जाम पिकले, जाम पिकले.
थांब ना, थांब.
अरे वा, एकच नंबर सुगंध सुटला बघ, जबरदस्त.
त्याला साईडला ठेव.
कशाला याला?
आणि तुम्ही बघू शकता भरपूर असा पिकलेला आहे.
त्याला साईडला ठेव.
आणि हाटी बघा,
आता या वरचा करता.
त्याला साईडला ठेव.
हाट्या पण मोठ्या आहेत जबरदस्त.
जा.
माझा तर काम 25च झालं आई.
ए वाटगा वाटगा कमीला ना आता ठेवायला.
घर तर पिकल्यानच. इकडे बघा, बघू शकता कलर.
तुझ्या ये घे, ये घे, ये घे.
आणि हाट्या पण जबरदस्त मोठ्या आहेत. म्हणून हाट्या पण जाम पट्टान.
त्या पुस कागद द्यायचा कवा बी.
चिक निघलेला असं ना तो पुसून घ्यायचा. आई दोन्ही काढायला लागतील ना तर खराब होतील.
न होणार.
नाही खराब होतील. चला तुम्ही बघू शकता पूजावल्या गरा घेतल्या आपण, थोडासा तुटलेला. बोनी करता बोनी इकडं मस्त या खायला मस्त गोड.
गोडा.
चला तुम्ही बघू शकता आपण दोन तुकडे काढले. इकडं बघा एक तुकडा यो असा पिवला बघा एक नंबर. आणि दुसऱ्याचा बी तो आता अजून दोन भाग करायचा आहेत. कारण का यो फणस जामच मोठा होता. आणि गर बघा तुम्ही, गरांची साईज मोठी आहे मस्त. आणि आट्या पण जाम मोठ्या आहेत.
जेते बाजून काप जरा.
आट्या दाखवू पूजा, इकडं बघा मोठ्या आहेत.
दे इकडं.
गरच मोठे आहेत म्हणून आट्या पण मोठ्या आहेत. फणस एवढं मोठं मोठं होतं ना, जामच मोठं मोठं होतं नाही का.
आरिशापासून स्टार्ट.
यो 250चा होता, आपल्या 200ला दिला.
थांबा दिता थांबा.
बाकी 300 350 400 असं होतं. पण होतं हा ते 400 लायकीचं होतं, जामच मोठं. चला बघू शकता आईने अर्धा तुकडा होता त्याच्यातून पण तुकडा काढले, असा ओपन केला बघा.
थोडा थोडा तुकडा ओपन करू.
मागच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला दाखवलेला असा ओपन करायचा. तो मधला देठ असतो ना तो काढला ना की मग ओपन करायला भेटतं आपल्याला.
सेम लसणासारखा आहे.
लसणार का यो आपला फणसाचा अर्धा तुकडा आहे ना, यो अर्ध्यामधून पाव तुकडा काढला. आता मस्त काढून घ्यायचं घर, मग लगेच आपण ताव मारू.
कलर भारी आहे ना.
कलर एकच नंबर आहे.
घरं पण भरपूर निघतील ना त्यांच्या हट्ट्या पण, लगेच आपण खाऊ दोन्ही हट्ट्या पण आणि घरं पण. मौजाही मौजा, मज्जाही मज्जा.
धर.
तो नको देऊ, घरा दे त्यांच्या,
नाही, ये वेगळीच मार.
घरा दे, घरा मोठा पूजा त्यांच्या मोठा घरा दे, तो नको द्याव, तो दे त्यांच्या.
का? त्याला का झालं?
चला आपण दुसरा गरा घेतलेला आहे मस्त खायला, मस्त की खाऊ. इकडे बघा एक नंबर. तर मी चांगली झोड घेतले आतापर्यंत 10-12 खाल्लं घर.
या आरू एक कारे कारे परत पार.
इकडे बघा थोडंसंच राहिले आणि पूर्ण अर्धा वलता 10-12 मिनिट खाल्लं त्यांच्या ना. आट्या आवऱ्या करल्या, आट्या बघा एक एक साईज एक नंबर आहेत.
म्हणजे एक एक पार.
ही बघ जाम मोठ्या आहेत आट्या, एकच नंबर आहेत.
धर हे बघ.
आणि आता यो दुसरा पाव तुकडा ठेवलेला ना, तो पण आईने ओके केला, तर तो पण मस्त असा सुट्टा करून घ्यायचा.
दुसरा थांबा, दुसरा पार्ट बी ओके केला.
मग त्याच्यातलं सुद्धा इकडं बघा कसं सुट्टा करायला लागतं.
आरू इकडं बघ आरू, अरे बघ
तो मधला देठ आहे ना तो व्यवस्थित कापायला लागतं, मग तो असं सुट्टा होतं ना, मग काढायला भेटतं आपल्याला घर.
सोनल, हे काय आहे?
त्या साईडला घाण ठेवले, त्यातला पाव तुकडा याच्या बघा ते ते तुकड्यांच्या एवढंच ठेवले आणि बाकीचं खाल्लं जाम जोरू घेतले सगळे, जसं निघताना तसं खातान.
झोप इथं झोप. झोप. हे बघ काय हे बघ.
आता यांच्या निघतील ना ह्यो अजून अर्धा तुकडा आपला आरणं झोपूनच्या उठले कादारले बा.
जा जा.
तर तुम्ही बघू शकता इकडे बघा आपली फणसाची अर्धी फाल काढून झालेली आहे. तो इकडे घाण ठेवले सुपान,
कमी पाल करले, जास्त पाल
आणि जास्त फाल आहे, कमी फाल त्यांच्या एक आहे हो भांडा तेवढा फुल भरले, फुल म्हणजे जास्त झाला असा खाले केवढं.
वरचा भांडा.
आणि एवढ्या हाट्या करल्या, हाट्या पण भरपूर मोठ्या आहेत मस्तपैकी, त्या पण खायला मजा येतील. आता आपण हो साफ करू. आई ठेवणार होती, आईला बोललो जास्त पिकले ठेवू नको, नाहीतर एवढा सोन्यासारखा फणस खराब होईल, उद्या साफ करणार होती. आईला बोललो तो पण साफ कर. एवढे निघले ना मस्त. चला लावा ताकद पूजा, लाव ताकद.
हे रे. त्याची या नको ना ताकद लावून कर त्याची ती नको कापाला.
हुप्पा हैया जय बजरंगा.
थांब पूजा, धर
तो चला दुसरा पार्ट राहिला होता अर्धा, त्याचं पण आईने दोन तुकडे केले आणि तिथे ठेवले.
धर पूजा.
आता ह्यो आपण ओपन करू. आईने त्याचा जो बुंदा असतो ना मधला तो कडला बघा अशा पद्धतीने ओपन करायचा मस्त पैकी. तो बुंदा कडला ना आई मग बरोबर हे करायला भेटणार ना, सुट्ट सुट्ट काढायला भेटणार मग.
त्यालाच हे केलेलं असतं ना ते.
इकडे बघा आहे आता मोठी परात आणले, थेंब टकल्यान
कारण वाडगा भरून गेला.
वाडगा यो भरून गेलता तर तोच मोठी परात आपली मोठा ताट असतं ना तो.
जवळजवळ 2 किलोचा वाडगाच होतो.
मग हे केवढं भरल्यान ते बाई अर्धे इंच अजून तो बाकी आहे, जामच निघतील कामच 25 होईल आपला. बघू शकता तुम्ही आता शेवटचा घेतल्या आईने हे करायला काढला त्याचा देठ तो मधला असं तो. अरे वा मस्त पैकी फुल्ला पिसारा फुल्ला फणसाचा मस्त येल्लो येल्लो पिवला. आणि तुम्ही बघू शकता माझा अर्णव सुद्धा आला. मगाशी झोपेतून उठला ना, त्याची झोप पूर्ण झाली नव्हती, रागत होता माझा बाबू. इकडे बघा आता आला. <laughs> चला फायनली फणस साफ करून झालेला आहे. इकडे तुम्ही बघू शकता
आरू कसा लागतो फणस?
माझा आरू पण आता फणस खातोय.
का ती परत भरले बघ ना, मग आवर खाल्लं म्हणजे वाडगा भरला
यम्मी लागत.
यो बी भरलासा.
असता, मग आवर खाल्लं.
त्या आट्यांची साईज बघा ना किती मोठी आहे, एक नंबर आट्यांची साईज आहे.
आतीच बघ मोठी नुसती साईज एकदमच भारी निघलं.
आट्या बी जाम मोठ्या आहेत, एवढ्या खाली आहे आपण नाही हो.
म्हणजे मासाला होता फणस, नुसता मासाला मसाला नाही.
मोठा मोठा झाल्यासारखी परत असतं ना मोठा ताट तो भरून इकडं भरगच्च भरले
हा
हो, थांबा जरा.
आणि सूप भरून घाण करली आवरी, घाण निघली आवरी. कारण फणसच एवढा मोठा होता ना, जामच मोठा होता. आपण जो यो फणस आणले ना तो आपल्याला 250ला बोललेला, तर 200 मध्ये दिला. आणि जर सीझन असता ना वटपौर्णिमेच्या वेळीच तर ह्यो जवळजवळ 400 450 तरी सांगलंच तर काय एवढा मोठा होता.
400 450ला.
कारण का गरज एवढं पडल्या ना की जामच भरपूर पडल्या. ते गरज जवळजवळ 500 रुपयाचं गरज होतील, जास्त पण कमी नाही, एवढं महाग झाले फणसाचं घर. तर चला आई आता त्यांच्या एकदम फ्रेश फ्रेश आहेत ना ते साईडला करतात ते, कारण की आता उद्या नम्रताला देतो, नम्रताला पण जाम पट्टान ना. बाकीचं जास्त पिकल्यात ना ते आता आपण खाऊ आज आणि उद्या. आणि आता आटे निघलेत ना त्या पूजाला बनवायला सांगतो. इकडे बघा
आता उन्हाला असता तर फणस पोली बनवलीच ते
बनवायला सांगतो.
या आहेत ना, या आता बनवायला जाता, या खाताव.
जयेश.
हा आणि जर उन्हाला असताना, आता पावसाला उन्हाला असताना तर फणस पोली बनवली ती आपली आंबापड असतं ना आपला यो आंबावडी, तसेच फणस पोली बनवतात.
उन्हाला असता तर आता कसे मासे बसतील ना त्यावर जास्त
आम्ही एकदा बनवली होती, यावर्षी दाखवायची होती, पण यावेळीच उन्हाळ्यामध्ये आपल्याला फणस भेटलाच नाही.
घरान सुकत घालायला पण. अय
ऍक्च्युली फणस तेव्हा आलेच नव्हते. बोल.
नाही, पावसाळ्यान कसं घरान सुकत घालायला मासे जास्त बसतात ना.
हा हो ना. आता आईने सॉर्टिंग केले मस्त, ते जास्त पिकले नाही आपण खाऊ. एवढा एवढा डबा भरले एकदम, म्हणजे कडक कडक आहेत मस्त, पिकल्या नाही पण कडक कडक आईने ठेवल्या म्हणजे नाही हे बऱ्यापैकी आहेत ना, जास्त पिकल्या नाही, आता आपण खाऊ. चला फायनली आपल्या हाट्या आलेल्या आहेत इकडे बघा, बघू शकता तुम्ही एक नंबर.
फणसाच्या आट्या एकच नंबर उफाळल्या आणि मोठ्या पण आहेत, तर या खायला.
पहिल्यांदा.
चला आता कोलंबी फ्राय करायची आपल्याला. तिकडे बघा आईने आता कोलंबी घेतले, त्याचा तो मधला धागा असतो ना काला, तो काढून घेतो. त्याच्याने काय आपला तो काढला ना तर असा जुलाब वगैरे किंवा पोट वगैरे दुखत नाही. मग कोलंबी किती खाल्ली तरी काही वाटत नाही, म्हणजे असं काय होत नाही. तो काढायला लागतो काला धागा. तुम्ही बघू शकता हा जो धागा आहे ना तो असा काढायचा. इकडे तुम्ही बघू शकता आपण कोलंबी मस्त धागा काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आणि इथे घेतले कागडा मिरची, आंब्याच्या फोडी घेतल्या ना आपल्याला, ते पण मसालामध्ये फ्राय करायचे, एक नंबर लागतात. लसूण ठेसून घेतले, कढीपत्ता, ही वरून टाकायला कोथिंबीर, घरचा लाल तिखट, धना पावडर, हळद, गरम मसाला आणि मीठ. चला आता आईने गॅस चालू केले आणि तवा ठेवले. आपल्याला तवा कोलंबी बनवायची मस्त, तवा कोलंबी फ्राय. तर चला आपण गॅस चालू केले. आता आपण तव्यावर तेल टाकून घेऊ. 2 डोली तेल टाकून घ्यायचं आपल्याला. तेल गरम होतं तोपर्यंत आपण कोलंबीला आपण मसाले लावून घेऊ सर्व. चला आता आपण एक एक करून सर्व मसाले टाकू. पहिले टाकायचं आपल्याला हळद, नंतर टाकू धना पावडर, नंतर टाकू गरम मसाला, त्यानंतर टाकू आपला घरचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. मस्त याने मिक्स करून घेऊ. थोडा पाण्याचा शिंदरा मारला मसाला मिक्स करायसाठी. तर चला आता आपण लसूण टाकून घेऊ, लगेच मिरची आणि कढीपत्ता थोडासा परतून घ्यायचा आपल्याला. चला आता मिरची लसूण वगैरे ते साईडला करू, नाहीतर ते करपतील. तर आपण एक एक करून कोलंबी तव्यावर सोडू.
थांब, ठेवायचं आता.
आपण आंब्याच्या फोडी पण घेतल्यात. राहिलेला मसाला आहे ना, त्याच्यात मिक्स करायचा. कधी तुम्ही ट्राय नसेल केलं ना, नक्की ट्राय करा. असा आंबा खाऊन बघा फ्राय मच्छी किंवा कोलंबीमध्ये एक नंबर लागतं. तर चला, आता आपण कोलंबी दुसरी साईड आता पलटी करू. एक साईड झाली आपली. कोलंबी शिजायला वेळ नाही लागत, 5 मिनटं शिजवली. इकडं तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपली कोलंबी फ्राय रेडी झालेली आहे मस्तपैकी, एकच नंबर. आता आपण गॅस बंद करू आणि वरून कोथिंबीर टाकू मस्त. चला या जेवायला. इकडे बघा, तुम्ही बघू शकता, ताट रेडी आहे मस्त. भाकर, कोलंबी तवा फ्राय आणि दुपारचा कोलंबीचा कालवण, कांदा. या मस्त जेवायला. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा.